आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मनगोळीच्या सरपंचांचे पद कायम. मनगोळी तालुका सोलापूर येथील सरपंच तेजश्री गायकवाड यांच्यासह उपसरपंच शांताबाई गायकवाड आणि दोन सदस्यांचं सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांनी विहित नमुन्यात खर्च सादर केला नसल्यानं रद्द केलं होतं. या निकालाच्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागितली. न्यायालयानं त्यांचं पद कायम ठेवण्याचा निर्णय दिलाय. या चारही जणांचे सदस्यत्व कायम राहिलंय. अडीच वर्षापूर्वी इथं ग्रामपंचायतीची दुरंगी निवडणूक पार पडली होती. यामध्ये संजय गायकवाड प- गटाचे पाच सदस्य निवडून आले होते, तर विरोधी गटाचे एकमेव सदस्य अशोक कापसे निवडून आले होते. एक जागा रिक्त राहिली होती. गायकवाड गटाच्या विरोधकांनी निवडणूक खर्च बिल विहित नमुन्यात सादर न केल्याच्या कारणावरून जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच, उपसरपंच आणि दोन सदस्यत्वांचे सदस्यत्व रद्द केले. या निर्णयानंतर उच्च न्यायालयानं सुनावणी घेत त्यांचे सदस्यत्व कायम राखलंय.